काय अगं तायडे, काय झालं एवढं का नाराज झाली अगं तू? हा का विषय गेलं काय?
मला करमनाय. अरे बाबा विषय नाही तर गेलं,
अगं मग काय झालं एवढं नाराज होण्यात तुझं रहस्य काय तायडे?
माझं मनच लाग नाही कशात,
अगं पण कशामुळे मन लागलं नाही तुझं, नेमकं काय कारण त्याला? हा
मलाच माहित नाही, तुला काय सांगू.
अगं खरं सांग, तू काय भिवू नको ग, तुझा दोस्त आहे म्हणून सांग. नाही नाही तुझी मैत्रीण आहे म्हणून सांग, त्याला काय असतं, तुझी मैत्रिणीला शेअर करते का नाही सगळं तू? मग तुझी मैत्रीण म्हणून सांग.
हम्म
हं
तस म्हणतो पण नगर
हां जाऊ दे, सांग, मी आहे की, तू कशाला टेन्शन घेते एवढं? सांग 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 पटकन काय असेल ते मनात.
नग जाऊ नग.
आ, सांग ग.
अगं भवाने मला कुत्र पाहिजे खेळायला.
अगं कशाला कशाला पाहिजे कुत्रं तुला खेळायला?
हा ते किती छान असते, बारक बारक पांढरं पांढरं मऊ गादीवनी तसले आणून दे की.
बरं मग तुझ्यासाठी मी कुत्रं हो का मग?
नग मला गल्लीतलं कुत्र नग, मला दुसरं पाहिजे.
का?